श्री गणपते नमः. श्री परमात्मने नमः. मी आज विभक्ती योगाबद्दल थोडंफार मला जितकं समजले ते सांगणार आहे. पहिल्यांदा विभूती म्हणजे काय हा प्रश्न येतो. भूती म्हणजे असणं, एक्झिस्टन्स त्याचं, आणि वी म्हणजे विशिष्ट, स्पेशल, म्हणजे स्पेशल गुणांचे असलेले म्हणजेच परमात्मा. आणि योग म्हणजे त्यांच्या विभूती रूपांचे वेगवेगळ्या रूपाचं चिंतन करत राहणं, याला योग म्हणतात. म्हणून त्याला विभूती योग असं नाव दिलंय त्यांनी. तसंच त्या विभूती योगाच्या बद्दल कितीही विभूती आहे ते आपल्यालाच माहित नाही आहे त्यांचं. तर भगवानच्या बद्दल पराशर मुनींनी असं सांगितलंय, पूर्ण शक्ती, पूर्ण कीर्ती, ऐश्वर्य, ज्ञान, सौंदर्य आणि वैराग्य या सगळ्या सिरीमधून उतरलेला एकमेव म्हणजे भगवंत परमात्माच आहे. तर परमात्मा अर्जुनाला सांगतात की देवता, महर्षी, सप्तऋषी, सनकादी वगैरे स्वयंभू मनु कोणालाच त्यांचं मूळ माहित नाही, कारण त्यांचं मूळ मीच आहे. त्यामुळे हे त्यांच्यात नाही. आणि मीच सगळ्यामध्ये बुद्धी, ज्ञान, संदेह, भ्रांती, क्षमा, सत्य, इंद्रिय निग्रह, मनोनिग्रह, सुख दुःख, जनन मरण, भ्रम निर्भय, अहिंसा, समचित्त, तृप्ती, तप, दान, कीर्ती, अपकीर्ती हे सगळे गुण म्हणजेच मी आहे. त्या सगळ्या गुणांचं मीच, अं, त्या सगळ्या गुणामध्ये मी आहे, त्याचं हे केलेलं आहे. तर सगळ्यांच्या आत्म्यामध्ये माझ मीच आहे, त्यांच्या ह्याच्यात माझं हे आहे. तर खरं म्हणजे परमात्म्याने सगळं जगच निर्माण केलंय, म्हणजे सगळ्या जगातच तो आहे, सगळ्या अणुरेणूमध्ये पण तो आहे. पण त्यांनी विशिष्ट काही वस्तू सांगितल्या आहेत, त्यामध्ये त्याचा अंश जास्त प्रमाणात आहे सगळ्या ह्याच्यामध्ये. तो वायूमधील तेज आहे, नक्षत्रामधील आदित आहे, चंद्र पण मीच आहे, चेतना पण मीच आहे, जड वस्तूमध्ये पण मीच आहे, सगळ्यांचाच मीच आहे. आणि मागे होणाऱ्या, आता होत असलेल्या आणि पुढे होणाऱ्या या सगळ्यामध्ये पण मीच आहे. आता यापुढे त्यांनी एक एक वस्तूंचं असं सांगितलंय की मी कशा कशात आहे. तर त्यांनी सांगितलंय की पाण्यामधील चव, रस म्हणा, चव म्हणा, मी आहे. आणि सूर्यचंद्रातील प्रकाश मीच आहे, वेदामधील ओंकार पण मीच आहे, आकाशातील शब्द पण मीच आहे. तर आता समुद्रातील रस म्हणजे मी आहे याचा अर्थ काय की त्यांनी पाणी निर्माण केलंय पुष्कळ, पण आपण काय करतो, समुद्राचं पाणी पिऊ शकत नाही कारण त्याचा क्षार आहे. नदीतील, विहिरीतील या सगळ्या ह्याच्यातलं आपण पाणी पितो कारण ते आपल्या शरीराला हितकारी आहे. पण निराकार लोक मग पाण्यात पण देवाला बघतात आणि त्या पाण्यातल्या देवाला बघून, त्यांचे गुण बघून ते त्या आध्यात्मिक तृप्ती करून घेतात. म्हणजेच पाणी असं आहे, तुम्ही जसं कराल तसं आहे. तो आध्यात्मिक पण भागवते आणि भौतिक पण आपले तहान भागवते. त्याचा अर्थ समुद्राचं पाणी उपयोग असं नाही. समुद्राचं पाणी पण सूर्याच्या प्रकाशाने वर जाऊन बाष्पीभवन होऊन पुन्हा तलावात, पाण्यात, त्या सगळ्यातच ते येत असते. आणि ब्रह्मज्योतीपासूनच सूर्य सूर्याचा प्रकाश बाहेर पडत असतो. प्रत्येक वेदामधील पहिला अक्षर ओंकार आहे, तो ओंकार मीच आहे. जीवामध्ये जीव पण मीच आहे, तपस्यातील तपस मीच आहे. भगवंत अचम्य आणि अभेद्य आहे. पूर पृथ्वीचा परिमळ, अग्नीमधील तेजस, जीवामधील जीव, तपामधील तप मीच आहे. म्हणजे काय की खूप आणि पुण्य म्हणजे काय, जे कमी होत नाही किंवा जास्त होत नाही, ते तुमच्या हातात आहे. चांगलं कृत्य कराल तर पुण्य वाढत जातं आणि कमी कराल, वाईट कर्म केले तर कमी होत जातं, ते कधी नासत नाहीये. पुण्याचं त्या असल्या पुण्यामध्ये पण मीच आहे. आणि पृथ्वीमधील परिमळ म्हणजे सुंदर वास पण मीच आहे. आपल्याला कुठून तरी सुंदर वास यायला लागला की किती मन प्रसन्न होतो. एखाद्या पुष्पामध्ये, फुलामध्ये सुंदर वास असले की आपण लगेच म्हणतो हे देवाला वाहायला पाहिजे आपण, तर असं ते असतं. आणि अग्नीमधलं तेजस मी आहे. अग्नी म्हणजे काय, त्याच्याशिवाय आपलं काही चालतच नाही. मोठमोठ्या मशीनमध्ये, याच्यामध्ये आपलं दररोजचा स्वयंपाक सगळ्यामध्ये आपल्याला अग्नी पाहिजेच. त्या अग्नीचं तेजस काय, एवढंच काय, आपल्या शरीराला सुद्धा अग्नी नसेल तर चालत नाही. आपल्या लगेच अपचन होते. अग्नी मंदावला की आपण डॉक्टरकडे जातो. म्हणजे तो जो तेजस आहे अग्नीमधील तो मीच आहे. आणि सगळ्या जीवाचं बीज जो आहे तो मीच आहे. बीज मूळ बीज म्हणजे काय, एखादं बीज आपण रोवलं की त्याला सगळं घालत गेलं की आपण ते झाड मोठं होत होत सुंदर वृक्ष होतो आणि बहारात जातो. तसंच त्यांनी सांगितले की कृष्णाचं बीज तुमच्या मनामध्ये ठेवा, म्हणजे तुम्ही कुठल्याही त्याचं चिंतन करत गेला तर तुम्हाला गर्तेत जाणार नाही, तर उलट तुम्ही पण वरती याल आणि तुमचं वंशवेल पण बहारात जाईल. तसंच बुद्धी शक्ती याच्यात मी मीच आहे. बुद्धी म्हणजे काय, बुद्धी असली तरच आपण ज्ञान प्राप्त करतो आणि ज्ञान ज्ञानाच्या सहाय्याने आपण परमात्माकडे जातो. मी राग आणि काम याच्यामध्ये पण आहे. बळ म्हणजे कसं की कुठेही दाखवू नये, तुमच्यात बळ आहे, शक्ती आहे, म्हणजे त्याचा योग्य वापर तेवढाच करावा. नंतर काम पण आपला वंश वाढण्यासाठी केलेले कामात पण मी आहे, ते बाकीच्या इंद्रिया तृप्तीसाठी केलेल्या कामामध्ये मी नाही आहे. मी प्रत्येक वस्तूमध्ये आहे, पण कोणती वस्तू माझ्यामध्ये नाहीये, म्हणजे मी निर्लिप्त आहे. तसंच मी सगळ्या जीवामध्ये आहे, त्याचा आदी मध्य अंत पण मीच आहे, मी आहे. वेदामध्ये पण मी सामवेद आहे, देवामध्ये मी इंद्र आहे आणि रुद्रामध्ये मी शिव आहे, यक्षामध्ये मी कुबेर आहे, पर्वतामध्ये मी मेरू पर्वत आहे. तर मेरू पर्वत काय आहे, सर्व संपन्न आहे आणि चल आहे तो. तर आपल्याला इतकं सगळं त्याच्यात मिळतं की आपण सगळे वनस्पती आहेत, आपल्या जीवाला किती पाहिजे तेवढे वनस्पतीचं आपण त्याचं हे करू शकतो. पण पुढे काय सांगितलंय त्यांनी, हिमालयामध्ये पण मीच आहे, पण ते काय आहे, अचल आहे आणि त्याच्यात कुठलीही वनस्पती नाहीये. तर पुरोहित मध्ये पण मीच आहे, पुरोहित देवांच्या पुरोहित बृहस्पती आहे, त्यामध्ये पण मीच आहे. सेनापती कार्तिकेय आहे आणि जलाशयामध्ये मी सागर आहे. भृग महर्षीमध्ये मी आहे. भृग कारण काय, तर ब्रह्मदेवानी भृग महर्षीला आपला वंश पुढे वंश वाढवण्यासाठी निर्माण केला असतो. आणि ओंकार मध्ये मी आहे. तर ओंकार ओंकार दोन तीनदा का आलाय, तर तुम्ही पूर्ण मेंदू, मन, शरीर सगळ्याच्या दृष्टीने खरंच एक आततेने जो ओंकार म्हटला तर ते देवापर्यंत जायचं साधन आहे. पण ते एवढं सरळ होत नाही. मोठमोठे ऋषी मुनी हे सुद्धा ओंकाराच्या मागे लागतात, पण त्यांना लवकर जमत नाही. त्यासाठी फार तप वगैरे करावं लागतं. वृक्षामध्ये मी अश्वत्थ आहे.
हे अश्वत्थ वृक्षास याच मध्ये काय आहे तर त्याची सगळी मुळं वर आलेली असतात आणि ते देवाकडे जाण्यासाठी उत्सुक असतात. ते कसे जातात तर त्याच्या पानामध्ये जे रेषा आहेत त्या सगळ्या रेषाचं ज्ञानाचं भंडार आहे. वेद, उपनिषद, पुराण सगळं काही त्याच्यात आहे आणि त्याचं ज्ञान घेऊन घेऊन ते वर जाणार आहेत. अश्वत्थ वृक्षाचं वर्णन पुरुषोत्तम योग मध्ये पण खूप सांगितलंय त्याच्याबद्दल. त्या प्रत्येक शिरामध्ये एक एक याच्यात आम्हाला लहानपणी ते कोणतं तरी केमिकल मध्ये घातलं की पानं सगळं गळून पडायचं, फक्त ते पूर्ण शिरा जे असतात त्याच्या ते पान दाखवायचे. म्हणजे एवढं ज्ञान त्या याच्यात आहे, शिरामध्ये आहे. तर आणि नारदामध्ये मी भक्त आहे, भक्त आहे, कारण तो केव्हाही नारायण नारायण करत असतो. आणि संगीतात मी चित्ररथ आहे आणि तुंबर आहे. ते म्हणजे त्यांनी संगीताची सेवा पण केली तर मी प्रसन्न होतो, त्यातमध्ये पण माझं विभक्ती रूप आहे असं सांगितलंय. आम्ही देवहूती मुलगा पण कृष्णाचा प्रतिनिधी आहे, त्याचं तत्वज्ञान तोच करतो. मी उच्चैश्रवा आणि ऐरावत घोडा आहे आणि हा हत्ती आहे. कारण काय, ते समुद्र मंथनापासून वर आले आहेत, त्यांना कामाचा लेप नाहीये, म्हणून ते श्रेष्ठ आहेत आणि त्यात मी आहे. मनुष्यामध्ये मी राजा आहे. राजा म्हणजे कारण काय, तो स्वतःच व्यक्तिगत बघायला त्याला सवड नसते, त्याला पूर्ण त्यांनी राजाचं काम करावं लागतं, त्यामुळे तो राजा आहे. राजामध्ये मी आहे. म्हणून त्यांनी याच्यात पण आपल्याला जाणीव करून गेली की स्वतःच बघू नका, राजासारखं सगळ्या आजूबाजूच्या सगळ्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी करा. आयुमधील वज्रायुध मी आहे, कारण कृष्णाचं ते आहे आयुध. आणि गायामध्ये मी सुरभी आहे. पण सुरभी त्यांनी देवलोकामध्ये सुरभीच आहे, ती केव्हाही दूध देते सुरभी म्हणजे, पण म्हणूनच त्यांनी मानवाला दिलं नाही, कारण त्याला माहित आहे की सुरभी मानवच्या हातात पडली तर काय होईल, कारण आपण केव्हाही दुराशा फार करत असतो. तर मग मी कंदर्प पण आहे, सर्वामध्ये वासुक आहे. कंदर्प म्हणजे कोण, तर ते पण एक कामच, आपल्या सत्पुत सत्पात्र मुलांसाठी वंश वाढवण्यासाठी केलेलं काम म्हणजे कंदर्प आहे, आणि इंद्रियांसाठी केलेलं नाही. तसंच मी पितृगणामध्ये आर्यन आहे आणि शासन कार्य करणाऱ्या यम यमामध्ये पण मी आहे. दैत्यामध्ये असुरामध्ये भक्त प्रल्हाद म्हणून आहे. क्षय मध्ये पण मी आहे. तर क्षयकाल म्हणजे काय, की काल निसटून जात असतो, तर ते ते म्हणूनच काळाचं भान आपण नेहमी ठेवावं. कसं ते आपल्या हातून निसरून जातो आपल्याला माहित नाही. आणि सिंह सिंहामध्ये पण मी आहे, तो भयंकर बलशाली आहे, मोठं जानवर आहे, पण सिंहच का घेतलं आहे तर सिंहाची अशी प्रचिती आहे की त्याला भूक लागली तरच तो करतो शिकार, नाहीतर तो करत नाही. म्हणजे साठवून ठेवायची वृत्तीच नाही त्याला. भूक लागल्याबरोबर जातो आणि येतो. म्हणजे देवानी आपल्याला इतकं छान उदाहरण दिलंय की काय करावं आणि काय नाही. साठवून ठेवू नका, तुम्हाला जितकं पाहिजे तेवढंच त्याचं व्यवस्थित हे करून घ्या. आणि गरुड, मी गरुड आहे, गरुडाचा आहे म्हणजे काय, गरुडाची झेप केव्हा किती उंचवर असला तरी खाली बिळातून निघणाऱ्या सापामध्ये त्याचं लक्ष असते आणि तो झडप घालतो. म्हणूनच तुम्ही पण तुमच्या इंद्रियामध्ये कोणताही एखादा सर्प वळवळत असेल तर तीक्ष्ण नजरेनं त्याचं बघा आणि त्याच्यावर झडप घाला, म्हणजे तुम्ही पुन्हा पुन्हा गर्तेत जाणार नाही. आणि वायू म्हणजे काय, आपल्या मनातलं कल्मष सगळं निघून जातो वायूमुळे. आणि तिमिलिंग, मकरमध्ये मी तिमिंगल आहे, तो भयंकर अपायकारी असतो, परंतु तो कोणाला आपणहून काही करत नाही. मी संस्कृतमध्ये देवसाहित्य म्हणजे संस्कृतच त्याच्यामध्ये पण आहे. आणि महत्व रामकृष्ण सारख्या महत्वाच्या व्यक्तीच्या गुणामध्ये माझे माझंच रूप असलं तरी त्यांच्यात पण मी आहे. मी एवढं सगळं सांगितलं तरी अं, याच्यात एक अंश पण मी तुला सांगितलेलं नाहीये, कारण माझे विभूती रूपच इतके अखंड आहे की तुला सांगता सांगता तुला त्या अवक्य पण होणार नाही. तर तसंच, आणि जेव्हा आपण नमस्कार करतो तेव्हा एखाद्या मूर्ती बघतो, त्या मूर्तीचं बिंब आपल्या छातीवर हात ठेवून आपण ते प्रतिमा त्याची आपल्या छातीत ठेवून, हृदयात ठेवून उपासना करतो, त्याला बिंबोपासना असं म्हणतात. आणि मुख्य म्हणजे विभूतीचे पण दहा रूप आहेत, वेगवेगळे वेगवेगळे. त्यात विभूतीचे स्वरूप असे आहेत की नीत, नीत म्हणजे नेहमी कधीही न बिघडणारे रूप, म्हणजे लक्ष्मी सहित नारायणाचं रूप. साधारण म्हणजे सगळ्या जीवराशीमध्ये असलेलं जड किंवा कोणत्याही याच्यातलं तो आहे. कारण तरी ते सांगितले नरसिंह रूपामध्ये त्यांनी लाकडामध्ये बाहेर येऊन खांबामधून येऊन दाखवून दिले की मी जड याच्यामध्ये पण आहे. नंतर विशेष म्हणजे ब्रह्मदेवापासून असणारे भगवंताचे विशेष रूप.
म्हणजे अवतरलेले पृथ्वीराजा, रामाचा भाऊ लक्ष्मण हे विशेष रूप आहे. सजाती म्हणजे एकादश रुद्रामध्ये उमापती रुद्र, अष्टवधूमध्ये अग्नी आणि एकाच कक्षेतील असले तरी त्यांचे विशेष असतो, त्यात भगवंताचे विभूती रूप असते. नैज रूप स्वाभाविकच त्याचं कायम वास्तव्य असलेले ज्ञान, आनंद, तेज, ऐश्वर आणि षडगुण ऐश्वर सगळे असलेले, म्हणजे काय राम कृष्ण हे सगळे अवतार, त्याच्यात कोणाच्या गुणांचं कमी जास्त होत नाही. नंतर सहज संयम मूर्ती म्हणजे आता तिरुपतीचे व्यंकटेश देवांचं म्हणा किंवा पंढरपूरचं विठोबांचं आपोआप आलेली संयम मूर्ती आहे, त्यातल्या मूर्तीमध्ये पण मी आहे. विजाती म्हणजे एकाच ग्रुपवरतलो श्रेष्ठ, म्हणजे आकाश एकाच ग्रुपमध्ये असले तरी काही जण श्रेष्ठ असतात. आता नक्षत्रामध्ये चंद्रमा असतो, तशा विजातीमध्ये पण असलेल्यांचे मी आहे. खंड, खंड म्हणजे काय, एखाद्या तपेल्यात अन्न शिजवल्यावर ते आपण काढतो आणि त्या अन्नातल्या काढल्या पण शीतामध्ये पण मी असतो, त्याचा खंड म्हणतात. अखंड म्हणजे पूर्ण तपेलच, म्हणजे पूर्ण बटालियन जसं असतं, सैनिक पण नाही, सैनिका सकटच मी असलेलो मी असं आहे. तर असे त्याचे दहा रूप आहेत विभूतीचे. आणि त्याशिवाय आपण दररोजच्या पूजा सामग्रीमध्ये पूजा करण्यात पण विभूतीचे कसे सूक्ष्म त्याच्यात अडकलेले आहेत ते सांगितलेले. तर म्हणून त्याचं करून आपण पूजा करावी. हे करून कर केलेली कर्मे म्हणजे भगवंताचे पूजा साधन. पाप कर्म म्हणजे भगवंताच्या पादुका, पाय नाही, पादुकामध्येच आपलं सगळे पापकर्म जाऊ दे म्हणून. पुण्यकर्म श्रीगंधाचे अनुपलेपन, शास्त्राचे रहस्य ऐकणे म्हणजे तुलसी समर्पण, सुमनवृत्ती म्हणजे चांगल्या फुलांचे पुष्पपूजा, आणि योग्य वेळी आलेला क्रोध म्हणजे सात्विक क्रोध, ते धुपारती करतो आपण. आमच्यात सगळं ते कोळसा पेटवून सगळीकडे धुपारती करतात, ते म्हणजे ते क्रोध निघून जावं, सात्विक असलं तरी क्रोध निघून जावं म्हणून. आणि भगवत भक्ती म्हणजे आभरण भूषण, आणि सर्वत्र व्याप्त सद्बुद्धी म्हणजे भगवंताचे छत्र, आणि सुज्ञान म्हणजे आरती दीप. अशा या हे करून आपण सगळ्या पदार्थांच्या ह्याच्यात आपण देवाला बघून विभूती रूपामध्ये बघून आपण पूजा केली तर ते जास्त श्रेष्ठ होते. अशा प्रकारे सर्वांमध्ये असलेले हंसनामक परमात्म्याच्या आपल्याला न दिसणाऱ्या या वेगवेगळ्या विभूती रूपांचं ला वर्णन करून मी माझं नमस्कार करून मी माझं हे संपवते. कृष्णार्पणमस्तु, मध्वेशार्पणमस्तु.